नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
शिवाजी विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोदजी पाटील यांच्या जीवनावर आधारित ज्ञानप्रमोदन या ग्रंथाचे प्रकाशन आणि त्यांच्या सत्कारप्रसंगी मानपत्र लेखन सहयोग आणि त्यांच्या प्रभावी वाचनाने शिवाजी विद्यापीठाचे छत्रपती शाहू सभागृह सद्गदित झाले. चार वेळा प्रचंड टाळ्यांचा गजर झाला. यावेळी प्रमुख पाहुणे शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे यांनी मानपत्र वाचन करणारे कोण आहेत अशी विचारणा डॉक्टर PS Patil यांना केली. डॉक्टर PS म्हणाले की मी सांगितले ते एक प्रभावी वक्ता आणि प्रचारक आहेत. उपस्थित अनेक PhD धारक प्राध्यापक डॉक्टर PS यांचे माजी विद्यार्थी आणि विशेष म्हणजे मराठी कळत नसतानाही मंचावरील तैवान, कोरिया, जपान विद्यापीठातून आलेले प्रमुख पाहुणे अवाक होऊन ऐकत होते. आणखीन एक खास संस्मरणीय दाद मिळाली ती म्हणजे फोटोग्राफरकडून. ते म्हणाले, शिवाजी विद्यापीठाच्या या सभागृहात मी अनेक भाषणं ऐकली, पण आज तुमचं मानपत्र वाचन काळजात घर करणारं होतं. डॉक्टर प्रमोदजी यांच्या पत्नी आणि माजी कुलगुरू डॉक्टर KB Pawar यांच्या कन्या सौ मोना आणि त्यांचे पुत्र स्नुषा आणि पाटील कुटुंबियांनी दिलेली दाद मला भावली.